पीडितेवर बलात्कार प्रकरणी आरोपीला दुहेरी जन्मठेप. बालहक्क सुरक्षा सप्ताह निमित्ताने बालहक्क समिती व धाराशिव जिल्हा पोलिसांच्या दामिनी पथकाने मुकबधीर मुलींच्या वसतिगृहाला भेट दिली असता त्यावेळी काळजीवाहक असलेल्या आरोपीने सहावीच्या वर्गातील विद्यार्थिनीवर बलात्कार केल्याचे उघडकीस आले होते. या प्रकरणी धाराशिव न्यायालयाने आरोपीला मरेपर्यंत दुहेरी जन्मठेपेची शिक्षा व 1 लाखाचा दंड ठोठावला आहे. या गुन्ह्याचा तपास तात्कालीन सहाय्यक निरीक्षक व सध्या नाशिक शहर विशेष शाखेच्या पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांनी केला होता. शाहीर नाना अष्टूळ, वय 34, राहणार मोहोळ, जिल्हा सोलापूर असे शिक्षा ठोठवण्यात आलेल्या नराधम आरोपीचे नाव आहे. सदरील घटना ऑक्टोबर 2019मध्ये घडली होती. घटनेच्या 43 दिवसानंतर या अत्याचाराला वाचा फुटली होती. बालहक्क सप्ताहादरम्यान वसतिगृहाला धाराशिव जिल्हा पोलिसांचे दामिनी पथक व बालहक्क समितीच्या पथकाने मुकबधीर मुलींच्या वसतिगृहाला 20 नोव्हेंबर 2019 रोजी भेट दिली असता त्यावेळी विद्यार्थिनींना विश्वासात घेऊन चौकशी करताना पीडित सहावीच्या वर्गातील विद्यार्थिनींनी सदरची आपबीती सांगितली होती. त्यानुसार आरोपी विरोधात पोक्सोसह बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास तात्कालीन महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांनी करीत न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. या खटल्याची सुनावणी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालयाच्या न्यायमूर्ती श्रीमती अजू शेंडे यांच्यासमोर आली. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट SS Suryavanshi यांनी 17 साथीदार तपासले. त्यानुसार आरोपी विरोधातील पुरावे सिद्ध झाल्याने त्यास न्यायालयाने पोक्सो व बलात्कार या दोन्ही गुन्ह्यात मरेपर्यंत कारावासाची शिक्षा ठोठावली. तसेच 1 लाखाचा दंडही केला. दंडाची रक्कम पीडितेच्या कुटुंबियांना देण्याचेही आदेश न्यायालयाने दिले आहेत. दरम्यान आरोपी अष्टूळ हा विवाहित असून पीडितेच्याच वयाची त्यास मुलगी असताना त्याने सदरील कृत्य केल्याने या नराधमास कठोर शिक्षेची मागणी सरकार पक्षातर्फे करण्यात आली होती.